आपण पालक म्हणून फक्त मुलांच्या एक टीचिंगवर भर देत असतो, परंतु पालक हो, खरंच आपण घडवत असताना मुलांच्या जर दृष्टीने विचार केला आणि त्यांना घडवण्याचा मागचा जो उद्देश आहे तर खरंच फक्त टीचिंग हे इम्पॉर्टंट आहे का? तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapist, parenting expert, N L P practitioner. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आम्ही बऱ्याचदा पॅरेंटिंगचं वर्कशॉप घेत असतो, पॅरेंटिंगचे सेमिनार घेत असतो, त्यावेळेस काही पॅरेंट्सचे आम्हाला खूप म प्रश्न असतात की आमच्या मुलांचं व्यवस्थित अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा ते मन लावून अभ्यास करत नाही किंवा सगळ्यात मोठा जो आता टीनेजमध्ये जो प्रॉब्लेम आहे की आमच्या मुलांना सोशल मीडियाचं ॲडिक्शन खूप जास्त प्रमाणात आहे. तर सांगायचा मुद्दा बघायला गेलं तर खरंच ह्या गोष्टी जर आपण आपल्या मुलांमध्ये बघत असाल तर खरोखर या या सर्व गोष्टींना कारणीभूत खरं तुमचे मुलं प्रत्यक्ष स्वतः एकटे आहेत का, यावर मात्र नक्कीच विचार आपण केला पाहिजे. कारण ज्यावेळेस आपलं मूल ज्या एन्व्हायरमेंटमध्ये घडत असतं, मी बऱ्याचदा उल्लेख केला आहे की ज्यावेळेस एखादं मूल जन्माला आल्यापासून म्हणजेच त्याचं जे जडणघडण जडणघडणाला जी सुरुवात होत असते ती म्हणजे सर्वात महत्त्वाची असते त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड असतं आणि दुसरं असं त्याचं शाळेतलं एन्व्हायरमेंट आणि तिसरं असं त्याचं सोशल म्हणजे सामाजिक एन्व्हायरमेंट. तर ह्या तीन माध्यमातून ज्यावेळेस आपलं मूल जात असतं तर त्या अशा वेळेस जर आपण मुलांना काही गोष्टी शिकवता शिकवता फक्त आपण जर त्याच्या टीचिंगवर म्हणजेच आपण काय बघतो ज्यावेळेस मुलांना एज्युकेशनचा भाग ज्यावेळेस आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये आपण विचार करायला घेतो तर त्यावेळेस आपण एवढंच बघतो की आपल्या मुलांना एखादी स्कूल मोठी असावी, चांगली असावी, तिथं खूप फीज वगैरे आपण डोनेट करून आपण मुलांना तिथं शिकवायला पाठवत असतो, परंतु तिथं खरंच ते एज्युकेशन मिळतं का जे तुम्हाला तुमच्या मुलांना घडवण्यासाठी पाहिजे आहे किंवा त्यांना पूरक असं वातावरण ते तयार करून देणार आहे, तर असं काही एन्व्हायरमेंट मिळतं का याचा आधी आपण विचार करायला हवा. ज्यावेळेस आपण फक्त एक प्रतिस्पर्धा म्हणून किंवा एक स्पर्धात्मक युगामध्ये जरी आपण वावरत असतो, परंतु कुठे ना कुठे ही स्पर्धा आपल्या मुलांच्या वाढीसाठी कारणीभूत तर नाही ना ठरत आहे, या गोष्टीसुद्धा आपण बघितल्या पाहिजे. आणि त्यासाठी महत्त्वाचं असतं तुमचं तुमच्या मुलांशी म्हणजे कसं बॉन्डिंग आहे हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु आपण पालक म्हणून फक्त मुलांचा I Q कशा पद्धतीने डेव्हलप होता येईल यावर मात्र जास्त भर देत असतो. आणि जर तुमच्या मुलांचा जर ई क्यू म्हणजे इमोशनल क्वेश्चन जर थोडासा कमजोर असेल तर मात्र पुढे जाऊन त्याला ज्या ज्या गोष्टींसाठी सामना करावा लागेल ना त्या गोष्टी फार विचित्र आणि अवघड असू शकतात. कारण हल्लीच्या हल्लीच्या मुलांमध्ये जवळजवळ असं दिसून येत असतं की मुलांमध्ये पेशन्स नाही आहेत किंवा जी बोलण्याची जी काय पद्धत आहे तीसुद्धा नाही. बऱ्याच वेळेस आपण बघत असतो शिक्षक लोक वर्गामध्ये किंवा शाळेमध्ये काही कंप्लेंट करत असतात मुलांच्या बाबतीत किंवा काही मुलामुलींचं भांडण झालं असेल किंवा घरातच काही आजो आजी आजोबा आजी असतील यांचं जरा ओरडणं असेल तर मुलांना अजिबात पेशन्स नसतात आणि त्यावेळेस ते ते उलट उत्तरं द्यायला लागतात की आम्हालाही कळतं किंवा आम्हालाही समजतं. तर या अर्थाने आपण बघायला हवं की खरोखर आपल्या मुलांमध्ये कशाची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. अर्थातच अर्थातच एज्युकेशन सिस्टीम ही खूप वेगळ्या त वेगळ्या पद्धतीने आज सध्या जात आहे, परंतु या सर्व गोष्टींचा बाबींचा जर विचार केला एक Parents म्हणून आपल्या मुलांना घडवण्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाचा जर म्हणजे सांगायला गेलं तर त्याच्या तुम्ही भावनिक बुद्ध्यांकावर जो तुम्ही चांगला त्याचा पगडा मजबूत केला तर नक्की तुमच्या मुलांचं जे काही रूट्स आहेत, जे काही पाया असतो तो खूप मजबूत होऊ शकतो आणि पुढे पुढे जाऊन या गोष्टी त्याला तर प्राप्त होणारच आहे. शिक्षण हे आयुष्यभर तर आपल्याला घ्यावंच लागणार लागणार आहे, परंतु जर तुम्ही त्यांची जी बिल्डिंग आहे ती जर तुम्ही त्याचा भावनिक बुद्ध्यांक जर त्याचा चांगला वाढवला, त्याला काही गोष्टी पेशन्सने समजावून सांगितल्या किंवा हे करत असताना त्याची डेव्हलपमेंट जी आहे ती सगळ्या बाजूने ओव्हर ओव्हर जर केली तर तुम्ही नक्कीच त्याला सक्सेसमध्ये ज्या काही त्याला खडतर प्रवास करावा लागणार आहे त्याच्यासाठी मात्र तो आत्तापासूनची तयारी लागते ती सक्षम मात्र त्यामध्ये होऊ शकते. आणि यासाठी तुम्हाला गर देणं गरजेचं आहे तो म्हणजे तुमचा अनमोल वेळ. कारण बऱ्याच वेळा Parents वर्किंग असल्यामुळे फक्त त्यांना एवढीच अपेक्षा असते की आम्ही खूप मोठ्या शाळेमध्ये किंवा स्कूलमध्ये क्लासेसमध्ये मुलांना फीज भरली आहे आणि त्यांचा डेव्हलपमेंट मात्र तिथं जाऊन होणार आहे. परंतु ह्या काही छोट्या गोष्टी असतात, जरी वाटल्या असतील आपल्या ह्या छोट्या मोठ्या असतील, परंतु ह्या गोष्टींचा प्रभाव आपल्या मुलांना घडवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर होत असतात. कारण ज्यावेळेस तुमचं मूल तुमच्याशी बॉन्डिंग करेल किंवा संवाद साधेल त्यावेळेस मात्र खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याचं जे भावनिक मन आहे त्यावेळेस मात्र तुम्हाला कळायला लागले. बऱ्याचशा अशा गोष्टी असतात, मुलं साहजिकचपणे एकदम सर्रासपणे मुलं मुलं आईवडिलांजवळसुद्धा खोटं बोलत असतात किंवा काही गोष्टी लपवत असतात. तर ह्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या मुलांकडनं काढून घेण्यासाठी किंवा त्यांना जाणून घेण्यासाठी मात्र तुम्हाला त्यांच्याशी संवाद करता येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळी तुमचा संवाद होईल त्यावेळेस मात्र खऱ्या अर्थाने तुमचं मूल कुठपर्यंत कितपर्यंत कसं घडत आहे हे मात्र तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आणि अशाच काही बऱ्याचशा गोष्टी असतात ह्या व्हिडिओमध्ये आपण नाही सांगू शकत, पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करू. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ छोटासाही किंवा जराही हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मात्र तुमच्या काही कमेंट्स असतील अजून या रिलेटेड तुम्हाला काही माहिती हवी असेल, कारण Child psychology हा खूप मोठा विषय आहे आणि या पद्धतीने जर आपलं पॅरेंटिंग करता आलं आणि या पॅरेंटिंगच्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत मला पोहोचवता आला तर नक्कीच मी स्वतःला धन्य समजेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.